नमस्कार मी प्रतीक्षा डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत शिवसेनेच्या वतीनं शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती शहरात भगव्या सप्ताहाने साजरे करण्यात आली या पार्श्वभूमीवर युवासेनेच्या सावडी येथील अपंग सोसायटी विद्यालय व विद्यार्थ्यांना मिष्टान्न वाटप करण्यात आलं या प्रसंगी शिवसेना जिल्हा प्रमुख अनिल शिंदे बाबूशेठ टायरवाले शहर प्रमुख सचिन जाधव दिलीप सापुते युवासेना जिल्हा प्रमुख योगेश गलांडे शहर प्रमुख महेश लोंडे आकाश कातोरे माजी नगरसेवक दीपक खैरे दत्ता जाधव प्रश्न अमल हुंबे आनंदराव शेळके आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते विद्यालय व या ठिकाणी आज आमचे युवा सेनेचे जिल्हा प्रमुख गालांडे साहेब त्याच पद्धतीने दुसरे जिल्हा प्रमुख आकाशजी कातोरे साहेब यांच्या वतीने खऱ्या अर्थानं जो भगवा सत्ताह आपण चालवत आहोत की की बाळासाहेबांचे जे, जे विचार होते जे विचार शिंदे साहेबांनी आत्मसात केले की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण त्या पंक्तीप्रमाणे आज या ठिकाणी मूग विद्यालयातली मुलांना मिष्टांना भोजन देऊन या ठिकाणावरून आम्ही सुरुवात केलेली आहे खऱ्या अर्थानं आमचे जिल्हा प्रमुख अनिल शिंदे असतील बाबूशे टायरवाले असतील दिलीपजी सातपुते असतील दत्तश्री जाधव असतील आमचे गेंटल साहेब असतील नागेश असेल आमचे दुसरे नगरसेवक या ठिकाणी उपस्थित होते आमचे मैजी लोंडे असतील आनंदराव शेळके असतील पात्रे साहेब असतील आमचे शिरसाट असतील आणि सर्वच बरेच जेव अमोलजी उंब्या असतील आणि बरेच सर्वजण आपण पाहतोय की साहेबांनी जे सांगितलं की त्या उक्तीप्रमाणे साहेबांचं सा काम चालू आहे आताच मला या ठिकाणी या शाळेचे संस्थापक अध्यक्ष मधुकरजी भावले या बावले साहेबांनी सांगितलं की शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांच्या काळामध्ये ज्या वसतीगृहातले जे मुलांना आठशे रुपये अनुदान होतं त्या आठशे रुपयाचं सोळाशे रुपये अनुदान करण्याचं काम हे खऱ्या अर्थाने शिंदे साहेबांनी केलेलं आहे म्हणून शिंदे साहेब हे खरं बाळासाहेबांचे विचार सोबत आहे आणि बाळासाहेबांचे विचारासोबत असल्यामुळेच की आपण पाहतोय की नगर शहरने महाराष्ट्रामधून शिंदे साहेबांसोबत येण्यासाठी वेगवेगळ्या पक्षातले उभटामधले सर्वच लोक इच्छुक कौंगरे। आहेत आणि काँग्रेस राष्ट्रवादी आमच्या सोबत येण्यास इच्छुक आहेत म्हणजे प्रवेश करून राहिलेले आज आपण पाहतोय की एकदम ह्या संजय राऊत कालच आम्ही त्याला जोडे मारले या अशा माणसांमुळे या ठिकाणी ठाकरे सेना ही पूर्ण लयाच गेलेली आहे परंतु बाळासाहेबांचे जे विचार आहे आणि बाळासाहेबांची जी धगधगची ज्योत आहे ती शिंदेसाहेब या ठिकाणी जागवतील आणि त्यांच्यासोबत एक आम्ही सैनिक म्हणून त्यांच्या पाठीचे आम्ही खंबीरपणे उभे राहू एवढंच बोलतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मदिनानिमित्त आज मुगब्दिन विद्यालय सावडी येथे Uh, युवा सेनेच्या वतीने युवासेना शिवसेनेच्या वतीने मिष्टान्न भोजन आम्ही इथे मुलांना दिलं आहे तसेच युवा सेनेच्या वतीने आज अशी घोषणा करतो की यापुढे मुकबद्धिर विद्यालयामध्ये संजवनी मुगबंदीर विद्यालयामध्ये जे काही त्यांना शालेय शिक्षण साठी काही साहित्य लागेल ते त्यानंतर त्यांना जीवनातील काही उपजीविका करता जे काही साहित्य लागेल हे असं युवासेनेच्या वतीने आम्ही सर्वांनी ठरवलं आहे की त्यांना वेळोवेळी देण्यात येईल आणि यापुढे देखील असेच उपक्रम आम्ही नेहमी चालू सतत चालू ठेवू तसेच आज नगर शहरामध्ये शिवसेनेच्या वतीने खूप मोठ्या प्रमाणात उपक्रम आहेत जसे की आ, आता गोशाळामध्ये चारा वाटप विविध ठिकाणी प्रभागामध्ये बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मदिनानिमित्त खूप सारे उपक्रम आहेत या देखील हे देखील असेच पुढे चालू राहतील एवढं सांगतो व थांबतो जय हिंद जय जे महाराष्ट्र आज हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करतो आज आपल्या नगर शहरामध्ये शिवसेना पक्षाच्या वतीने वतीने तसेच सेनेच्या विविध ठिकाणी वेगवेगळे जयंतीनिमित्त प्रोग्राम अरेंज करण्यात आले त्यामध्येच एक म्हणजे आपल्या सावडी परिसरात असणारे संजीवनी मुख शाळेला आपण या छोट्याल्या लहान मुलांसाठी मिष्टान्न भोजनाची व्यवस्था आज केली तर या कार्यक्रमाला आपले सर्व शिवसेना पक्षाचे पदाधिकारी सर्व एम आय डी सीतील उद्योजक सर्व मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित राहिले मी या सर्वांचे मनापासून आभार मानतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र प्रतिनिधी मुन्तजीर शेख ए मराठी अहिल्यानगर